माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राम पाटलानं अवलादी नाही माझी, एवढा शब्द मी तुम्हाला देतो. पण तुम्ही सगळ्यांनी ह्या निवडणुकीला गंभीर घेतलं पाहिजे. पुन्हा रामानं रावण मारला, लंकेत मारला का? पत्रकार ऐकताय का? बाणानं मारला. रावण लंकेत मेला आणि त्या यायला त्याचा आत्मा पुन्हा भरकटत भरकटत आक्रोश येऊन पडला. आता कसं करायचं, मरायचं काय? इकडं रावण जन्माला आले, आमच्या उरावर बसले. आता आमच्यात कोण राम आहे? आम्ही आपल्या पाया पडत बसलूया. तरी रावण पुन्हा काही जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटोळं करू नका, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.